हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सकाळची वेळ होती आणि ऊन बघा घरात आलेलं आहे. तर माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि मी सकाळी उठल्या उठल्या तो व्हिडिओ काढलेला, म्हणजे घरात ऊन आलेलं, कारण की डायरेक्ट आमच्या घरात ना असं असतं ऊन बराच वेळ आणि छान वाटतं. थंडीचे दिवस चालत, त्यामुळे सकाळचं तर ऊन आलेलं घरात छानच वाटणार सगळ्यांना. श्रेया झोपली होती आणि इथे मम्मीचं बघा, मला माहीत नव्हतं, तर इथे मम्मीचं चाललं होतं धपाटी करायचं. आणि आमच्यात खूप जण म्हणजे आहेत, खूप माणसं आहेत, त्याच्यामुळे इथे खूप सारं पीठ मळलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि मग गॅसवर कधी भाजायचं, त्याच्यामुळे जे आहे माझ्या मम्मीने चूल पेटवली होती आणि तिचं तिथे करायचं चालू होतं. तर एवढ्या पिठाचे करायचे आहेत धपाटे, तिला खूप वेळ लागला आता. पण चुलीवर खरं सांगू का, लोखंडी तव्यात खूप छान होतात आणि पटकन भाजले पण जातात आणि चवीला पण चांगले लागतात. तर शेवटी आई रोज 2-3 दिवसच होते, तर रोज काही ना काही वेगवेगळं म्हणजे करत होती. आणि गावाला गेलं ना असं तर रोज आमच्यात वेगवेगळं काही ना काही असतंच जेवायला वगैरे. आणि ज्यांना नॉनव्हेज जास्त आवडतं ना तर त्यांच्यासाठी नॉनव्हेज असतं. तर मला फिश आवडतात म्हणून फिश पण घेतले होते, तुम्हाला ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटलंच असेल. नंतर इथे आयता चहा घेतला आणि नंतर आम्ही जाणार होतो शेतात. तर मम्मी म्हणली चल तुला यायचं आहे तर. तर चला म्हणलं भाजी पण आणूया आणि कोथिंबीर. तर इथे लावलेली होती कोथिंबीर आणि भाजी, आणि त्याच्यामध्ये होतं जे आहे कांद्याचं रोप लावलेलं आहे आणि नंतर एका साईडला लसूण, तर असं सगळं होतं.
तिकडं कुठं चालली?
तर चला म्हणलं शेतात जाऊया आणि घेऊन येऊया. तर खूप छान वाटत होतं, खूप दिवसांनी शेतात आली होती. आणि कसं माहिती आहे का, फ्रेश असं भाजी तोडायला खूपच खरंच भारी वाटतं. आणि हे मी तुम्हाला दाखवत होते, आमच्या इकडं एवढं शेत आहे म्हणून. तर इकडं मका लावलेली होती आणि तिकडं आंब्याची झाडं, चिक्कूची आणि नारळाचं होतं.
चल का, काय काढायचंय?
कोथिंबीर.
कुणाला न्यायची?
आपल्याला.
अरे हे काय आहे र? हे कशाचं रोप आहे?
ए कांदा.
आणि इकडचं?
ए लसूण.
हा सगळं माहिती आहे का?
आताच तर सांगितलंय.
जा काढ जा. अय जा ना, नारळ काढायचे. ते नाही, मी काढणार आहे, उपटू नको ते.
नाही, मी काढणार आहे थोडं.
जा भाऊन तू हे कर.
मी थोडं काढतो. मी काढतोय.
तर इथं आहे ही मेथीची भाजी आणि इथं आहे कोथिंबीर आणि ते कांद्याचं रोप लावले, बघू शकता एवढं सारं आहे कांद्याचं रोप. आणि जे हे कांद्याचं रोप आहे ना तेच हे रिकाम्या रानात लावून घेणार आहेत. आणि इकडं आहे लसूण, हे बघा लसूण. तर हा लसूण आहे, थोडंसं असं वाळल्यासारखं झालं आहे, पण ते काहीतरी औषध किंवा राख वगैरे टाकलं येतं चांगलं. तर असं आता मी कोथिंबीरचे शेंडे तोडून घेणार आहे.
तर मी असं शेंडे तोडून घेणार आहे आता, म्हणजे डायरेक्ट नाही उपटणार आहे, फक्त शेंडे तोडून घेणार आहे.
इथे मी जे आहे कोथिंबीरचे शेंडे शेंडे तोडून घेतलेले आहेत बऱ्यापैकी आणि नंतर त्या पिशवीत वगैरे ठेवून दिले. आणि मला मेथीची भाजी पण तोडायची होती, तर मी फक्त मेथीची भाजी पण शेंडेच तोडून घेणार आहे. म्हणजे कसं ती फुटती नंतर मग त्याला खूप फुट्या येतात, त्याच्यामुळे उपटून घेणार नाही आहे. आणि खरं सांगू का, इतकं फ्रेश होते ना, म्हणजे ताजं असं भाजी तोडायला खूप मज्जा वाटत होती. आणि खूप दिवसातून मला हा योग आलेला होता, कारण प्रत्येक वेळेस ना शेतात गेलं की मम्मीच घेऊन यायची आणि आम्हाला द्यायची काय असेल ते शेतातनं. आणि ह्यावेळेस मम्मीनी नारळ वगैरे पण काढून ठेवलेले होते, ते पण देणार होती. चिक्कूचं झाड मी तुम्हाला दाखवायचंच राहिलं, खूप सारे चिक्कू होते. नंतर आता आम्ही जाणार होतो, तर जाता जाता जी आहे शेतात एक म्हणजे ओळखीच्या आहेत मावशी, त्यांच्या घरी गेलो, तिथे चहा वगैरे घेतला. तर कोरा चहा केला होता आणि खूप छान वाटला ना. आता आम्ही घरी निघणार होतो. तर तुम्हाला हा मिनी ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया.